खरं तर अतिशय दुःखाचा दिवस आहे. ज्या महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतातील लोकांचं कल्याण करणारं भारतीय संविधान दिलं, एक चांगली विचारधारा, बुद्ध विचारधारा या देशाला दिलेली आहे आणि आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून करोडो करोडो लोकांचं कल्याण होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. तळागाळातला माणूस आज प्रगतीच्या उच्च शिखरावर जाऊन पोहोचलेला आपल्याला बघायला मिळतो. भोक्याच्या माऱ्याच्या जागा पटकावलेला आज आमचा माणूस आम्हाला पाहायला मिळतो. या भारत देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक आज एकमेकांसोबत बंधुभावनेनं वागताना आपल्याला पाहायला मिळतात. एकमेकांच्या धर्माचा मान सन्मान आदर करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्व श्रेय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाला जात आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण महाप्रयाण दिवस आहे. दरवर्षी मायाभाऊ नांदेडकर आंबेडकरी चळवळीचे युवा नेते आहेत, त्यांचा सर्व मित्र परिवार हे सातत्यानं दहा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने मानवाच्या उपयोगात येणारं, माणसाला जीवन देणार, जीवनदान देणारं रक्त, त्या रक्तदान शिबिराचं दहा वर्षापासून आयोजन करत असतात.
आज अ, सर्वांना महापरिनिर्वाण दिन च्या एक अ, विनम्र अभिवादन करतो महापुरुषांना सुद्धा. आणि या निमित्ताने मी सर्व नांदेडकरला जे त्यांचे आयुष्य आहे त्यामध्ये त्यांची जे बॉडी ऑफ वर्क, त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांची जे आदर्श आहे त्यावर आम्हाला आयुष्यामध्ये त्यांना पालन केला पाहिजे आणि त्याच आदर्शवर एक आयडियल घेऊन आम्हाला पुढे जायचे आहे, हा मी सर्वांना आवाहन करतो आणि विनम्र परत एक बार अभिवादन करतो. Thank you.
मानव अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त नांदेड येथे त्यांच्या पुतळ्याला, त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी नांदेडचा जनसागर लोटला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची या देशाला आणि या विश्वाला जी देण आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांनी भारताचं घटना लिखताना जे काही आपल्याला देण दिलेली आहे ती अविस्मरणीय आहे आणि कुठल्याही काळात ती लागू असणारी आहे. म्हणजे एवढे महाविचारी बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यांना खरं म्हणजे आयुष्य खूप कमी लाभलं. त्यांना जर आणखीन वीस पंचवीस वर्ष आयुष्य लाभलं असतं तर या भारताचं कल्याण झालं असतं असं मला वाटतं आणि म्हणून त्यांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत. जात पात जा पंथ वेद सगळं विसरून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महामानव म्हणून आम्ही त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो.
प्राध्यापक प्रल्हाद हिंगोले आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत असताना बाबासाहेबाला महापरिनिर्वाण होऊन आज एकोणसत्तर वर्ष होत आहे. या सत्तर वर्षाच्या कालाच्या मध्ये आंबेडकरी समाज सत्तेमध्ये यशस्वी होत नाही. जयंतीला आणि सहा डिसेंबरच्या निमित्ताने अभिवादनाला जनसमुदाय लाखो उपस्थित राहतो, पण सत्तेच्या मध्ये हा यशस्वी होऊ शकत नाही. बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत असताना आंबेडकरी वाद्यांना एक सूचना करावीशी वाटते. आंबेडकरवादी, आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, नेते हे सर्व आज वेगवेगळ्या पक्षाच्या मध्ये सत्तेच्यासाठी ते हपापलेले आहेत. खरं पाहिलं तर आज प्रत्येक नेत्याला वाटतं की मी सत्तेमध्ये जावं आणि सत्तेची आपण फळे चाखावी, पण या आंबेडकरी नेत्यांना माझे एक आव्हान आहे. नेत्यांनो, तुम्हाला एक विनम्र आव्हान करतो. आज बाबासाहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने बाबासाहेबांच्या बुटाला वंदन करून मी एक आव्हान करतो. आज सरन्यायाधीश भूषण गवई सर्वोच्च न्यायाधीश न्यायालयाचे सरन्यायाधीश असताना त्यांच्यावर पण सुद्धा आज बूट फेकला जात आहे आणि अनिल मिश्रासारखा व्यक्ती बाबासाहेबावर वाटेल त्या पद्धतीने हा गरळ ओकत आहे, हा गरळ ओकत आहे. मग संविधान आपण म्हणतो, संविधान जिवंत आहे, संविधानाच्यामुळे सर्व देश चालतो, पण संविधानाला आव्हान आहेत आणि ही आव्हानं जर आपल्याला पेलायची असेल तर आंबेडकरवाद्याने नियमितच या संविधानाचा गौरव करून चालणार नाही, तर संविधान हे घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, तरुणापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि तरुणाला हे एक आव्हान आहे, तरुणाने या संविधानाचा अभ्यास केल्याशिवाय आपला भारत देश हा सुजलाम सुफलाम होणार नाही असं मला सांगावंसं वाटतं. जय भीम, जय संविधान.
मी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेड उत्तरचा सरचिटणीस असून नांदेड उत्तरमध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी येणारा जो काही तरुण आणि त्याचबरोबर ते सर्व भारतीय म्हणजे बौद्ध उपासक आणि उपासिका आहेत, तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. तेव्हा आम्ही विशेष उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. वाढ तेथे शाखा आणि त्याचबरोबर ती समता सैनिक दलामध्ये आपल्या कुटुंबामधील बालकांनी आणि तसेच जे काही तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांनी समता सैनिक दलामध्ये सा सहभागी व्हावं यासाठी आम्ही अभियान या ठिकाणी राबवत आहोत आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी नावनोंदणी होत आहे. या नावनोंदणी करणाऱ्या सर्व तरुणांचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतोय. खऱ्या अर्थाने ही आंबेडकरी चळवळ जी आहे ती तरुणांच्या खांद्यावरती आहे आणि तरुणांनी आणि संपूर्ण समाजाने आंबेडकरी चळवळ ही सक्रियतेने पुढे न्यावी लागणार आहे. केवळ भाषणातून ही चळवळ पुढे जाणारी नाही, तेव्हा आपण कार्य करूनच ती चळवळ पुढे न्यावी लागणार आहे. तेव्हा मी संपूर्ण नांदेड शहरामधील तरुणांना, सर्व बौद्ध उपासकांना, उपासिकांना आवाहन करतोय की त्यांनी भारतीय बौद्ध महासभेचं कार्य पुढे न्यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेल्या संस्थेला पुढे नेण्यासाठी समता सैनिक दलामध्ये आपल्या कुटुंबामधील बालकांना आणि युवकांना देखील, युवतींना देखील सहभागी करावा असं आम्ही भारतीय बौद्ध महासभा उत्तर नांदेडच्या वतीनं आवाहन करतोय. जय भीम, नमो बुद्धाय.